बापू.
सर
नाही नाही नाही
तुम्ही बोला. नाही सरांनाच बोलू. सर बोला ना तुम्ही. तुम्ही बोला की मग आम्ही बोलणार आहे, सगळेजणच बोलणार. तुम्ही बोला ना, तुम्ही तर बोला, सुरू करा ना. दादा पण बोलतील.
मागून घ्या सगळ्या, मागे मागून घ्या. आत्ता मुलांच्या बाबतीमध्ये जो काही प्रकार घडला तो रोडरेजचा विषय होता आणि आम्ही सर्व मंडळींनी, जाणत्या मंडळींनी याच्यावरती खूप चांगला तोडगा काढून सगळं प्रकरण मिटलेलं आहे आणि हा विषय आज इथे क्लोज संपलेला आहे.
आत्ता जो थोड्या एक दोन तीन तासापूर्वी सगळ्यांना असा मेसेज आला होता की सरांच्या मुलांवरती कुठेतरी हल्ला झाला आणि त्याच्यानंतर त्यांच्या गाडीवरती काही लोकांनी धरलं किंवा काय केलं अशा प्रकारे. पण ह्या सगळ्या विषयावरती आता आम्ही साहेबांसोबत चर्चा केली. आमचे पंडित दादा आलते, अमोल दादा होते, बाकी पण सगळी मंडळी आले होते आणि ह्या सगळ्यांनी भाऊ आले होते आमचे वरतून घाटाच्या वरतून आपल्या झेंडेवाडी त्या साईडहून. आणि ह्याच्यावरती सगळा हा ज्यावेळेस विषय आम्ही सगळा चर्चा केली, बऱ्याच जणांनी लाईव्ह पण ह्याच्या अगोदर केले होते. हा सगळा गैरसमजुतीतून झालेला प्रकार होता. थोडंसं गाड्यांच्या ज्यावेळेस आपण एकमेकाची गाडी थांबली असता ओव्हरटेक करणं किंवा एकामेकाच्या गाडीला ओव्हरटेक करून जाणं किंवा काहीतरी एक शाब्दिक काहीतरी एकमेकाचा काय गैरसमजुतीने वाद होतो, असा हा वाद होता. त्यामुळे कुणी आता ह्याच्या बाबतीमध्ये कसल्या प्रकारची पोस्ट करू नका, आम्ही सगळेजण बरोबर आहे.
बरोबर आहोत,
आणि खास करून वडकीतल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रामुख्याने भूमिका घेतली आणि हा वाद मिटवला.
मिटवलेला आहे,
खास करून दादांचं अभिनंदन, दादांना धन्यवाद देतो की दादांनी ह्यामध्ये अमोल दादा असतील, वडकीतले सर्वच जणांनी यामध्ये सामंजस्याची भूमिका घेतली. कारण की जरी महाराष्ट्रामध्ये वातावरण वेगळ्या प्रकारचं असलं तरी ह्या ठिकाणी वडकीमध्ये आणि आजूबाजूच्या सगळ्या वाड्यांमध्ये एक रूप आणि एकावा आहे सगळ्यांमध्ये, सगळे सगळ्यांना घरून सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे असं या सगळ्यांचं इथल्या मनाची प्रत्येकाची मनस्थिती असते. त्यामुळे इथं तसला विषयच नसतो. इथल्या जसंच कळलं सरांच्या मुलाची गाडी या ठिकाणी आलेली आणि अशा पद्धतीने वातावरण होते, तिथले चाळीस पन्नास साठ वडकीतले सर्वजण एकत्र आले. त्यांनी त्या गाडीतल्या त्या पोरांना बाजूला हटकून आपल्या Laxman Hake सरांच्या चिरंजीवाला एका ठिकाणी सुरक्षित स्थळी घेऊन गेले. त्या ठिकाणी तिथे त्याला बसवलं आणि आताच पंडित दादांनी या ठिकाणी सर्व तो जे काही वाद होता तो सामोपचाराने मिटवलेला आहे.
तो मिटवलेला.
याच्यापुढे कुणी कसलाही पोस्ट टाकू नका, ज्याच्यामुळं जातीय तेढ काहीतरी निर्माण होईल, पोलीस प्रशासनावरती दबाव होईल, पोलीस प्रशासनाला कुठेतरी वेठीस धरलं जातं.
वातावरण वातावरण
अशा प्रकारचं कुणीही कृत्य करू नये. सर पण आहेत इथं, भाऊ पण आहेत, पंडित दादा आहे, सगळी इथे जमलेली सगळी साहेब पण आहेत. या सर्वांच्या समोर हा आता विषय संपलेला आहे.
धन्यवाद.